श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 27 एप्रिल, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिना हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे ही अमावस्या देखील अतिशय शुभ मानली जाते. या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि सूर्याच्या प्रकाशात दिसत नाही आणि म्हणून या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त असतो. आणि म्हणून बऱ्याच जणांना असं वाटतं की अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय महत्त्वाचा मानला जातो. फक्त या दिवशी ज्या नकारात्मक शक्ती असतात तर त्यांचा प्रभाव इतर दिवसांच्या तुलनेमध्ये जास्त असल्यामुळे या अमावस्येचा वाईट परिणाम जो आहे तर तो काही व्यक्तींवर पडत असतो. जसे की घरात लहान मुलं असतात तर त्यांच्यावरती अमावस्येचा परिणाम जास्त होतो. तसेच आजारी व्यक्तींवरती सुद्धा अमावस्येचा वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो. परंतु खरं तर पहा, महिन्यातून आपल्याला अमावस्येसारखा एक दिवस जो आहे तर तो मिळत असतो. या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील जे काही नकारात्मकता आहेत, जे काही दोष आहेत तर ते आपण दूर करू शकतो. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान केले तर आपले वाईट कर्म पापांचा नाश होतो. तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. पितृदोषाचा त्रास देखील दूर होतो. आणि म्हणून चैत्र अमावस्येला स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते घरामध्ये केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार चैत्र अमावस्येला तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तरीही चालेल, पण दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय नक्की करा. 3 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा दही भाताचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, परंतु तो आपल्याला समजत नाही. तर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असते. जसे की घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, तसेच आपल्याला आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नाही, घरातील मुलांची प्रगती जी आहे तर ती होत नाही, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात, प्रगती खुंटत राहते. तसेच घरामध्ये लग्नाचे वयाचे मुलं मुली असतात, परंतु त्यांचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही आणि जरी विवाह योग जुळून आला तरी काहीतरी अडचणी येतात आणि घटस्फोटांपर्यंत गोष्टी जात असतात. तसेच जर घराला पितृदोष लागलेला असेल तर वारंवार घरामध्ये भांडणे होत असतात, घरात नवरा बायकोंची भांडणं होतात किंवा आई मुलांची भांडणं होत असतात, वारंवार कटकटी होत असतात आणि यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर देखील राहत नाही. तसेच घरात सुख शांती देखील टिकून राहत नाही. तसेच आपला एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही, त्यामध्ये मंदी येते. त्यामुळे आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांची सेवा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितृदोष नष्ट होण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी दहीभाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या चैत्र अमावस्येला केला तर कितीही प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होईल. आणि जरी तुमच्या घरामध्ये पितृदोष नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी अडथळे चालू आहेत तर ते दूर होतात, दुःख आणि कष्ट देखील कमी होत असते. आता हा दहीभाताचा उपाय जो आहे तर तो आपल्याला अमावस्येच्या दिवशी रात्री करायचा आहे. जेव्हा आपण रात्री झोपतो तर झोपण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करून झोपायचा आहे, परंतु त्या अगोदर तुम्हाला सकाळी म्हणजे दिवसभरामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, हळद, काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करण्याचं पुण्य प्राप्त होईल. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. आपण जे काही वाईट कर्म केलेले आहेत, आपल्यातून जे काही पाप घडलेले आहेत तर ती देखील दूर होते, पितृदोष देखील संपत असतो. यानंतर आपल्याला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी बघा, आपलं देवघर, आपलं घर जे असतं तर ते संपूर्णपणे स्वच्छ केलं जातं. घरातील जाळी जळमटे काढली जातात, म्हणून आपण देवघर देखील स्वच्छ करायचं आहे. देवाची वस्त्र जी आहेत तर तीसुद्धा स्वच्छ करायची आहेत. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण तुम्हाला प्रसन्न करायचं आहे.
तसेच जेव्हा तुम्ही फरशी पुसणार आहे तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, गोमूत्र आणि अर्ध लिंबू पिळून तुम्हाला फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल तर ती दूर होते. तसेच आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण तिथे आपल्या पितरांचा वास असतो. तो अमावस्येच्या दिवशी पितू हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. यामुळे पितृ प्रसन्न होतात, म्हणून थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, स्वच्छ पुसून काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने प्रगतीचे मार्ग खुले होतात, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख शांतीही कायम टिकून राहते. आणि यानंतर तुम्ही संध्याकाळी हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही रात्री तुमचं स्वयंपाकघरातलं सगळं आवरल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा झोपण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी थोडासा भात शिजवायचा आहे. भात शिजवताना अगदी वाटीभर होईल एवढा भात शिजवायचा आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ किंवा तेल घालायचं नाही. अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. हा भात इतकाच शिजवा की तो फक्त उपाय करण्यापुरता राहील. तो भात आपल्याला खाता येणार नाही, त्यामुळे जास्त शिजवू नका. भात शिजवल्यानंतर एखादी पत्थरवाळी घ्यायची आहे किंवा एखादा पुठ्ठा असेल तर तो घ्यायचा आहे, किंवा तुमच्या घरामध्ये एखादी प्लेट आहे तर ती तुम्ही वापरत नाही तर अशी प्लेटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला हा वाटीभर भात जो आहे तर तो काढायचा आहे. यानंतर त्या भातावर आपल्याला 2 चमचे दही टाकायचं आहे. दही टाकताना ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत दही टाकायचा आहे आणि त्यावरून तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, हळदी कुंकू टाकायचा आहे. यानंतर हा दही भात जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे आणि आपण सुद्धा तिथे दक्षिण दिशा तोंड करून बसायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांचं नाव माहीत असेल तर त्यांचं नाव घ्यायचं आहे, नसेल माहीत तर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यांची क्षमा याचना करायची आहे. त्यांना सांगायचं आहे की माझ्या घरातील सदस्यांकडून काही चुकलं असेल तर माफ करा, आम्ही तुमची आठवण काढत नसेल तरीही आम्हाला माफ करा, यापुढे आम्ही तुमची नक्कीच आठवण काढू.
होईल तेवढी सेवा ही आम्ही तुमची नक्की काढू. तुमचा आशीर्वाद हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुमचा आशीर्वाद हा नेहमी राहू द्या असं मनोभावी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दही भात तिथून उचलून संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायचा आहे. यानंतर आपल्या घरातील जे अंघोळीचं बाथरूम आहे तर तिथे हा भात घेऊन जायचा आहे आणि तिथे बाथरूममध्ये हा भात तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आता हा भात बाथरूममध्ये ठेवल्यानंतर ना आपल्याला रात्रभर बाथरूम लावून घ्यायचं आहे, उघडायचं नाही. म्हणून तुम्ही अगोदरच बाथरूममधील तुमचे काही काम असेल तर ती करून घ्यायची आहेत. बाथरूम स्वच्छ करायचा आहे आणि यानंतर तिथे हा दहीभात जो आहे तो रात्रभर ठेवून द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा आपल्याला कोणी रोखणार टोकणार नाही याची काळजी घ्यायची. बऱ्याच वेळा घरात लहान मुलं असतात आणि ती सतत विचारत असतात, आई तू काय करत आहेस किंवा बाबा तुम्ही काय करत आहे. त्यामुळे या गोष्टींची काळजी घेऊनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत हा उपाय करत आहे तोपर्यंत तुम्हाला कोणाशीही बोलायचं आहे. आता हा दहीभात तुम्ही बाथरूममध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला बाथरूमचा दरवाजा लावून घ्यायचा आहे. यानंतर घरातील एका सदस्याने सकाळी लवकर उठायचं आणि हा दहीभात जो आहे तर तो बाथरूममधून उचलायचा आहे, आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि बाहेरच्या साईडला जी दक्षिण दिशा आहे तर त्या साईडला तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. अशा ठिकाणी ठेवा की तिथे सहज कुत्रे, कावळे किंवा इतर पक्षी घेऊन तो दहीभात खातील. अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या अंगणामध्ये ठेवला तरीही चालेल किंवा टेरेसवरती नेऊन ठेवला तरीसुद्धा चालेल. जी व्यक्ती हा दहीभात घेऊन घराच्या बाहेर जाणार आहे त्या व्यक्तीने जाताना कोणाशी बोलायचं नाही. दहीभात ठेवल्यानंतर सुद्धा मागे फिरून पाहायचं नाही, सरळ घरी यायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून जी काही तुमची नित्यकामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने हा दहीभाताचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला चैत्र अमावस्येला करायचा आहे. चैत्र अमावस्येलाच नाही तर तुम्ही प्रत्येक महिन्यातील अमावस्येला हा उपाय करू शकता. हा उपाय जर आपण घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, इडापिडा असेल तर ती नक्कीच दूर होते. तसेच या दिवशी मुलांसाठी सुद्धा दहीभाताचा उपाय जो आहे तर तो केला जातो. जर तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलं वारंवार आजारी पडत असेल, मुलाचं मन अभ्यासात लागत नसेल, मुलांवरती सतत संकट, विघ्न, आजारपण येत असेल, मुलांची प्रगती खुंटत चाललेली असेल, मुलांनी जेवण सोडलेलं असेल तर मुलांसाठी हा दहीभाताचा उपाय जो आहे तर तुम्ही नक्की करा.
हा उपाय कधी करायचा आहे तर बघा, रविवारी सकाळी 12 वाजायच्या अगोदरच तुम्हाला दही भाताचा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ आणि तेल जे आहे तिथे घालायचं नाही, अळणी भात बनवायचा आहे. एका वाटीमध्ये हा भात काढून घ्यायचा, त्यावर तुम्हाला 2 चमचे दही टाकायचं आणि यानंतर हा दही भात जो आहे तर तो मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि घराच्या बाहेर अंगणामध्ये टेरेसवरती तुम्हाला एक पेपर टाकून त्यावर हा दहीभात टाकायचा आहे, जेणेकरून तिथे पक्षी येऊन तो दहीभात खाऊन जातील. रविवार आहे, मुलांना सुट्टी असते, त्यामुळे तुम्ही मुलांसाठी हा दहीभाताचा उपाय करून बघा. 100% तुम्हाला मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होताना दिसतील. आता जेव्हा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करणार आहे तेव्हा जर तुमच्या घरात 2 मुलं असेल तर 2 वेगवेगळ्या वाटी ज्या आहेत भाताच्या तर ते तुम्हाला घ्यायच्या आहेत. एका मुलावरून तुम्ही जर भात उतरवला तर तो दुसऱ्या मुलासाठी वापरायचा नाही. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर तुम्ही मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून उतरू शकता किंवा 4 दिशेला तुम्हाला हा भात उतरून घ्यायचा आहे आणि हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत आणि अनेक जणांना हे उपाय करून चांगले अनुभवसुद्धा आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करा. जर घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हे उपाय करता येणार नाहीत आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग स्त्रिया सोडून घरातील पुरुष किंवा मुलंसुद्धा हा उपाय करू शकतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.